नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, शमीचं झाड आपल्या घरात लावण्यापूर्वी हे काही विशेष गोष्टींचा आपण नक्की जाणून घेतल्या पाहिजे. शमीचं झाड घरात लावण्यापूर्वी या विशेष गोष्टी नक्की जाणून घ्या. आपल्या जीवनामध्ये प्रत्येक वस्तूचा काही ना काही प्रभाव असतो. जसे असे दारातील तुळस, घरातील चित्रे किंवा पाण्याचे कारंजे, झाडे झुडपे, पशु पक्षी, सर्व वस्तूंचा आपल्या जीवनावरती अत्यंत प्रभाव पडत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाचे आपल्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदूच्या दारापुढं तुळस ही असतेच आणि तुळशीचे पूजन आपण करतो. परंतु तुळशीच्या झाडाशिवाय अजून एक असे झाड आहे की त्याचे हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. ते झाड म्हणजे शमीचे झाड होय. तसेच काही ठिकाणी याचा बहुउपयोगी सुद्धा केला जातो. शमीच्या झाडातही सौंदर्यही म्हटले जाते. हे झाड पैसे संबंधित असल्याने याला शमी हे नाव पडले आहे. आणि शमी वृक्ष आपल्या जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करत असतो. या वनस्पतीचे पूजन करणे खूप शुभ मानले जाते. धार्मिक ग्रंथानुसार श्रीराम भगवंतांनी लंकेवर स्वारी करण्यापूर्वी शमी वृक्षाचे पूजन केले होते. तसेच पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्रे व शस्त्रे शमी वृक्षाखाली जपून ठेवले होते. म्हणून वृक्षाला सर्वात शक्तिशाली वृक्ष असे म्हटले जाते. घरात शमी वृक्षाचे झाड लावणे खूप शुभ असते. त्यामुळे शक्यतो विजयादशमी आणि दसऱ्याच्या दिवशी शमी वृक्ष लावणे खूप महत्त्वाचे आहे. जर दसऱ्याच्या दिवशी हे झाड लावणे शक्य झाले नाही तर शनिवारी तुम्ही हे झाड लावू शकता. घराबाहेर शमीचे झाड लावताना ते अशा ठिकाणी लावावे, ते आपल्या घराबाहेर पडतं त्यावेळी आपल्या उजवीकडे असावे. त्या ठिकाणी शमीचे झाड लावलेले असेल ती जागा स्वच्छ नीटनेटकी असावी. देव महादेवांना शमीचे पाने अत्यंत प्रिय आहे. म्हणून महादेवांना पाणी अर्पण करताना थोडासा शमीचा पाला अर्पण करणे खूप शुभ असते. आंघोळ झाल्यानंतर दररोज शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. असे म्हणतात की कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी आपण बाहेर पडतो त्यावेळी घराबाहेर पडण्यापूर्वी शमीच्या झाडाचे दर्शन नक्की घ्यावे. त्यानंतर आपण घराबाहेर पडावे. यामुळे आपल्या त्या कार्यात यश, सफलता, ते कार्य पूर्णत्वास नेते. शमीच्या झाडाचे दररोज पूजन केल्यास आपल्या जीवनातील सर्व कष्ट, बाधा दूर होत असतात. तसेच आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी, बाधा दूर होऊन आपल्या जीवनात धनसंपत्तीची वाढ होते. आपल्याला सुख समृद्धी मिळते. जर आपल्या कुंडलीत शनी दोष असेल किंवा जीवनात काही अडीअडचणी असतील तर सामना करावा लागेल. आपल्या आरोग्याविषयी काही अडचणी निर्माण होत असतील किंवा वारंवार अपघात होत असेल किंवा शनीची छोटी काडी काळ्या रंगाच्या डोळ्यात गुंडाळून ते आपल्या गळ्यात धारण करावी. शमीपत्राची काडी गळ्यात धारण करावी. यामुळे शनिदोष नष्ट होतो. दररोज संध्याकाळी शमीच्या झाडाखाली तिळाचा तेलाचा दिवा लावल्यास घरात धनसंपत्ती आणि व्यापार व्यवसायात वृद्धी होत असते. म्हणून दररोज संध्याकाळी देवघरामध्ये दिवा लावला तो लगेच शमीच्या झाडाला दिवा नक्की लावावा. घराबाहेर शमीचे झाड अशा प्रकारे लावावे की आपण घराबाहेर पडतो त्यावेळी झाड आपल्या उजव्या बाजूला असावे. शमीचे झाड जिथे लावलेले तिथे असेल ती जागा स्वच्छ नीट नेटकी करावी. शनिवारी तसेच दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाखाली दिवा जरूर नक्की लावावा. हे खूप शुभ मानले जाते. शमीच्या झाडाखाली प्रत्येक शनिवारी राईच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिदोषापासून आपल्याला सुटका मिळते. तर अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये शमीपत्राचं झाड लावावं. हे झाड लावताना आपण या गोष्टीची काळजी घ्यावी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.